नमस्कार मित्रांनो, मी Omkar, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गणपती सणाचा दिवस चौथा. तर काल आम्हाला जवळपास नाचायला किती वाजले, 2 का 2:30 वाजले नाचायला. तर बघूया कसा तो आजचा दिवस. व्हिडिओ शेवटपर्यंत बनवून राहा आणि व्हिडिओ कसे वाटते ते नक्की सांगा. सोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, तर अजून एक गोष्ट सांगायची राहिली. काल म्हणजे आमच्या वाडीत जाधववाडीत नाचलो, आता आज रात्री नाचणार वरती फाग्यावाडीत. तर बघूया आजचा दिवस कसा होतो तुम्हाला सांगतो मी. मित्रांनो, मी आता जस्ट वाडीत पोहोचलोय. बघूया कोण आहेत, पोरं आहेत की नाहीत. नाही असतील. सकाळी दादा गेला होता, लवकर गेला होता. म्हणजे काल मी जवळपास हौजी करून 5:30 5:45 वाजता घरी आलो. हे बघा आमच्या वाडी. आज जरा पावसाने आराम केला आहे आणि 3-4 दिवस कंटिन्यू नुसता पाऊस पडतोय. मित्रांनो, आपण बरोबर वेळेत पोचलो. आरती चालू आहे बघा, तुम्हाला दिसते दादा, दर्शन, सगळी पोरं आणि गँग आहे आमची सगळ्यांच्या आरतीत आहे बघा. मित्रांनो, मी इथं आलोय मदनकडे, म्हणजे MJ live तुम्हाला दाखवतोय आता गेमिंग सेटअप, म्हणजे अजून अपूर्ण आहे, तर म्हणजे पूर्ण करायचं आहे. हे बघा, हे बघा, हा मदन MJ live, हा गेमिंग सेटअप आहे असा.
पसारा खूप होता.
पसारा काय असतो सगळ्यांच्या रूममध्येच, पसारा काय.
हा ना, हो, एवढं सारं गेम आहे आता.
हे बघा, गेम बघा, गेमचं कसे बघ किती त्याच्याकडे, हा बघा
गेमचं कलेक्शन हे खेळायला पण टाइम नाही होता सर्व एकदम. हा स्टडी क्लिक स्टडीवाले पण 2D game आहे. पॅरोट खेळलास ना तो?
बरेच गेम आहे त्याच्याकडे. व्हिडिओ स्ट्रीमिंग मस्त करतो. MJ live जाऊन चेक करा एकदा.
तो ना प्राइस चेंज झाली.
हे बघा, इथं आली रिया, इकडं दादा, इकडं पूर्वा.
ओरिजिनल सत्य हा गेम गेम मी पूर्ण बीट केला.
मित्रांनो, मगाशी गेलो होतो मदनकडे, तुम्ही बघितला हातच त्याचा स्ट्रीमिंगचा सेटअप. आणि आता जातो रिटर्न आपल्या घरी, म्हणजे आपला गणपती आहे तिथे. खेळायला सगळेजण पोरं जमा झालेत. हे बघा आमचं घर, जुना घर आहे हा.
इथं दोन असे चार पाच नमुने आहेत.
मित्रांनो बरोबर मी 1 वाजता आलो होतो, आता वाजले 3:30, 3:45 वाजायला आलेत. तर मग आता घरी जातोय. पाऊस आहे तुम्हाला दिसतोय, बारीक बारीक पाऊस चालू आहे तो. आता डायरेक्ट येऊया संध्याकाळी 7 वाजता. आणि रात्री नाचाय पण जाणार आहेत फागेवाडीत, ते पण तुम्हाला मी दाखवतो आजच्या व्हिडिओमध्ये. काय यार तुम्ही सबस्क्राईब करत नाही. तर मित्रांनो आम्ही आता आलोय राजू दादाच्या इथे, तुम्हाला दाखवतो. इथे नाचू बाहेर आहे बघा, बाबू पुढे आहे माझ्या. आतमध्ये तुम्हाला गणपती दाखवतो राजू दादाचा. हे बघा सगळी तयारी.
रिकाम चायल्या बघतोय नाचणारा दोघा तिघांना घेतले तर परवडेल. गणपती बाप्पा.
तर मित्रांनो आमची गावदेवी आई काळकाई, त्याच्यावरती गाणं आहे, एक नंबर गाणं आहे, ऐका तुम्ही, भारी एक नंबर वाटतं ऐकायला. विश्वाची आहे तू आहे जननी, आई काळकाई माता भवानी, आई काळकाई माता भवानी.
नवरात्रीला उत्सव मांडला, भाविक आले तुझ्या दर्शनाला,
भाविकाले तुझ्या दर्शनाला, भाविकाले तुझ्या दर्शनाला.
मनोभावाने पूजा करण्याला, मनोभावाने पूजा करण्याला, तुझे दर्शन घडो मला क्षणोक्षणी. आई काळकाई माता भवानी, आई काळकाई माता भवानी.
विश्वाची आहे तू आहे जननी, साऱ्या विश्वाची आहे तू आहे. तर मित्रांनो पोरांनी नाचायला सुरुवात केली. एक नंबर कोकणची कला, जाखडी नृत्य भारी बघा, एक नंबर आहे.
तुमच्या नामात तुमच्या भक्तीत रंगून जाऊ किती हो छान, रंगून जाऊ किती हो छान, रंगून जाऊ किती हो छान. श्री गणराया हात मायचा, श्री गणराया हात मायचा, जरा फिरवा भक्तावरुणी, जरा फिरवा भक्तावरुणी. श्री पाहू नयनान पार्वतीचा युवराज, भक्तांचा गणराज, पार्वतीचा युवराज.
तर मित्रांनो, इथे बघा किती लहान लहान मुले नाचत आहेत. एक नंबर, खूप हौस आहे लहान लहान मुलांना पण नाचायला, भारी वाटते. मनवलांच्या इथे आहेत आपण. हे बघा, एक नंबर नाचतायत.
आनंद झालाय माझ्या मना, आनंद झालाय माझ्या मना, आनंद झालाय माझ्या मना. गुण तुझे मी गातो रणा, गुण तुझे मी गातो रणा, गुण तुझे मी गातो रणा. दरवर्षाने घरी माझ्या या तुम्ही रायाला, दरवर्षाने घरी तुम्ही या माझ्या रायाला. नाचू गाऊ डोळ्यात पाहू मोरयाला, नाचू गाऊ डोळ्यात पाहू मोरयाला.
अजून 2 घरं नाचायचीत आणि मग जायचं आहे. उद्या नाचणार आहेत ज्यांच्याकडे गौरी आहेत ना, त्यांच्याकडे उद्या नाचणार आहेत. उद्याचा पण ब्लॉग तुम्हाला दाखवीन. व्हिडिओ कसा वाटतोय तर नक्कीच सांगा. हे बघा, अजून 2 घरं नाचतात. एक फाग्यांचा घर आहे आणि एक पावडांचा घर आहे. त्याच्यानंतर मग घरी जायचं आपण.
तुझ्यासाठी केला देवा केला हात, या गणराया तुम्ही भक्तांसाठी खास, या गणराया तुम्ही भक्तांसाठी खास, या गणराया तुम्ही भक्तांसाठी खास. तुझ्यासाठी केला देवा केला हात, या गणराया तुम्ही भक्तांसाठी खास. श्री मोरया बाप्पा त्या प्रकाशाच्या नाथा, श्री मोरया बाप्पा त्या प्रकाशाच्या नाथा, तो म्हणे आपले भले कोणी जनाता, जगात नाही उरला आज कोणी रे गुणाचा, जगात नाही उरला आज कोणी रे गुणाचा. तो म्हणे आपलं कोणी जनाचा, तो म्हणे आपलं कोणी जनाचा. विचार केला नाही कधी स्वतःच्या मनाचा, विचार केला नाही कधी स्वतःच्या मनाचा, तो म्हणे आपले
3:30 वाजलेत मित्रांनो. हे बघा.
तर काय काय?
सायचा.
सायचा पण काहीच लागू दे. थांबे थांबे, सांगू नको. आमच्या साथ आहे. थांबे, सांगू नको.
गेला काय वाया बिया घ्यायच्या.
अरे त्या काय पाहिजे त्याच्या खाली बघ.
मित्रांनो, आता वाजले सकाळचे 5:30. म्हणजे आम्ही आतापर्यंत खेळत होतो, आता सगळेजण घरी जातोय. आम्ही तिघे जण होतो, म्हणजे मी आहे, बाबू आहे आणि जय श्रावणी आहे.
मम्मी पटणी येते.
तर मम्मी पाटणे येते. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. सोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.